जय शिवराय मित्रांनो. रोमांचक अंधारबन ट्रेक. दिसू लागले डोंगर जरा मिटता लोचन, तिथे कोणीतरी मला नेऊ लागले ओढून. आयुष्यभर पोटापाण्याच्या उठाठेवी कराव्या लागत असल्या तरी काही काळानं सह्याद्रीचं वारं अंगाखांद्यावर खेळलं नाही तर घुसमट व्हायला लागते. अशा घुसमटीतच सुदिन उगवला. पाईक शिवबाचा आमचा ग्रुप एकोणतीसावी मोहीम घेऊन अंधारबनच्या ट्रेकला निघाला. जवळपास दोन तासांच्या प्रवासानंतर ताम्हिणी घाटानजीकच्या पिंपरी गावात पोहोचताच स्थानिक वाटाडे श्री शिवाजी जानकर यांनी सर्वांचं स्वागत केलं. वन खात्याच्या प्रवेशद्वारातून तिकीट काढून पावसाचा शिडकाव अंगावर घेत जंगलवाट सुरू झाली. वाटेवर पडणाऱ्या प्रत्येक पावलाबरोबर निसर्ग संपत्ती आणि मनमोहक दृश्यांच्या खजिना समोर येत होता. चोहोबाजूंनी कोसळणारे धबधबे, धोधो पाऊस, गुडघ्या एवढं पाणी पार करत वाटचाल सुरू झाली. पुढे सूर्याची किरणे देखील जिथे पोहोचत नाही अशा अंधारबनात शिरताना हे नाव किती सार्थ आहे याची अनुभूती आली. अंधाराच्या वाटेतून बाहेर पडल्यावर झुळूझुळू वाहणाऱ्या झऱ्यांच्या काठावरच्या एक विस्तृत पठारावर आम्ही आलो. थोडासा विसावा घेत सन्मित्र श्री प्रवीण पोटे सर यांचा वाढदिवस साजरा करत जवळच्या शिदोरीवर सर्वांनी ताव मारला. शिवजन्मभूमीत जन्मलेल्या सह्याद्रीचं विलक्षण वेड असलेल्या या शिलेदाराचा वाढदिवस सह्याद्रीच्या कुशीत साजरा व्हावा, सह्याद्रीचा आशीर्वाद मिळावा, केवढं परमभाग्य. विश्रांतीनंतर घनदाट जंगलातून हिरव्यागार गवतावरची भ्रमंती सुरू झाली. भरपूर पावसात बरीचशी सपाट पायवाट संपते की नाही ही भावना मनात येत असतानाच संपूर्ण ट्रेकमध्ये मानवी वस्तीच्या खुणा असलेलं हिरडी हे अतिदुर्गम सुंदर गाव लागलं. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात फिरणाऱ्या शिलेदारांचा एका दिवसाचा हा ट्रेक, परंतु इथल्या माणसांसाठी हे त्यांचं रोजचं जगणं. या माणसांच्या जगण्यासमोर आपल्या अडचणी, दुःख खरोखरच खुजी वाटू लागतात. घनदाट जंगलातून हिरडी गावापासून उतरणीची वाट उतरताना अक्षरशः धोधो पाऊस, शेवाळलेल्या दगडावरून घसरणारे पाय याची सर्वांनी परीक्षा पाहिली. अक्षरशः धबधब्यासारख्या वाहणाऱ्या गुडघ्याभर पाण्यातून वाट काढत खाली उतरल्यानंतर प्रचंड आवाजासह वाहत रौद्र रूप धारण केलेला ओढा दृष्टिक्षेपास पडताच पोटात गोळा आला. ओढा ओलांडण्यासाठी दुतर्फा बांधलेली दोरी दृष्टिक्षेपास पडली. ओढा ओलांडावा कसा या विचारात असतानाच उजवीकडच्या बाजूला जंगली लाकडांचा वापर करून केलेला एक छोटासा साकव दृष्टिक्षेपास पडला. अक्षरशः जीव मुठीत घेऊन ओढा ओलांडला. पंधरा किलोमीटरची जंगलवाट सुखरूप पार केल्यानंतर पंधरा मिनिटांची वाट फक्त शिल्लक आहे असं कळालं. आनंद गगनात मावेनासा झाला.
अवघ्या आठव्या दहाव्या वर्षीच मोहीम फत्ते करणारे आमचे बाल सवंगडी गुरु आणि अर्णव यांनी प्रचंड पावसातही आनंदाने बेभान होत उड्या मारल्या. त्यांच्याबरोबर सर्वजण बेभान होऊन नाचू लागले. ट्रेक पूर्ण झाल्याच्या आनंदाने थकवा कुठल्या कुठं पळून गेला. अंधारबन जंगल रस्ता म्हणजे घनदाट जंगल, खळखळते धबधबे, अनेक पशुपक्षी, निसर्ग संपत्ती, मनमोहक दृश्यांचा खजिना, सभोवार पर्वतरांगांची विस्तृत विहंगम दृश्य, असंख्य रानफुले, बरंच काही शब्दात न मावणारं. या अद्भुत वाटेवर चालण्याची अनुभूती एकदा तरी जीवनात घ्यायलाच हवी. हा विलक्षण ट्रेक शारीरिकदृष्ट्या थकावणारा असला तरी मनाला सुखावून गेला. ट्रेकची वाट सह्याद्रीच्या माथ्यावरील पिंपरी गावातून सुरू होत एकवीसशे फूट उंचावरून खाली उतरत भिरा धरणाच्या भिंतीजवळ संपली. आयुष्यभर आनंदाच्या डोहात डुंबायला लावणाऱ्या या विलक्षण अनुभूतीची सांगता झाली. ठरल्याप्रमाणे आम्हाला न्यायला गाडी आली. अरुंद रस्त्यावर केवळ गाडी वळवण्यासाठी स्थानिक युवकांनी दीडशे रुपयाची अन्यायकारक मागणी केली. त्याच्या विरोधात आम्ही आमच्या परीने आवाज उठवला. यातून आमची सुटका झाली तरी मोठ्या संख्येने येणाऱ्या हजारो सह्याद्री प्रेमींचे होणारी आर्थिक पिळवणूक पाहून फार वाईट वाटलं. भविष्यात यात सुधारणा व्हावी ही अपेक्षा. ठरल्याप्रमाणे श्री गुजर यांच्या भिरा येथील हॉटेलकडे मार्गस्थ झालो. अतिशय आपुलकीने आणि मायेने वाढलेल्या गरमागरम रुचकर जेवणाचा आस्वाद घेत तृप्ततेच्या भावनेत या अद्भुत विलक्षण रोमांचकारी प्रवासाची भैरवी झाली. पुण्यात परतीचा प्रवास सुरू झाला. पुन्हा सह्याद्रीच्या नव्या वाटेवर नव्या ठिकाणी भेटण्यासाठी. शब्दांकन संजय पोमन.